Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
जिंतूर तालुक्यातील कौसडी ग्रामपंचायतीत कोट्यवधींचा भ्रष्टाचार उघड झाल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे. अनेक नागरिकांनी संयुक्त स्वाक्षऱ्यांसह जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे थेट तक्रार दाखल केली असून ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार आता गंभीर संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. पंधराव्या वित्त आयोगातही बोगस साहित्य खरेदी, निकृष्ट कामे आणि डबल बिले उचलल्याचा आरोप. ग्रामसेवकांकडून माहिती देण्यास सतत नकार, नागरिकांकडून अडवणूक आणि वसुलीचे प्रकारही तक्रारीत नमूद. चांगाई वस्ती आणि बसवेश्वर नगरातील रस्त्यांच्या कामातही मोठे संशयास्पद प्रकार उघड. नागरिकांनी दोन हजार बावीस पासूनची सर्व कामांची तपासणी, बँक खात्यांची पडताळणी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या तक्रारीवर रविकांत देशमुख, शेख अनवर पटेल, गणेश बहिरट, अनवर बेग, मुजाहेद कादरी, ऋषिकेश मोरे, शेख इम्रान यांसह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आमच्या गावात मौजे कौसडी अ, येथे ग्रामपंचायतच्या मार्फत पंचवीस पंधरा पंधरा वित्त आयोगामार्फत जे अ, कामं झालेले आहेत ते सगळे बोगस झालेले आहेत. अ, न काम करता त्याचे लाखो रुपयाचे बिलं उचललेले आहेत. तर संबंधित कंट्रॅक्टर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक यांच्यावर अ, कारवाई कर झाली पाहिजे ही मागणी आम्ही करत आहे. म उपमुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी परभणी यांना, सी ओ, सब सी ओ साहेब नाही झाले तर आंदोलन आम्ही करणार आहोत.
मौजे कौसडी गावातील निवेदनासाठी आम्ही आलेलो आहोत. पंचायत समिती, जिल्हा परिषद जिल्हा परिषद परभणीला आम्ही आलेलो आहेत. अं, भ्रष्टाचार जे कौसडीमध्ये केलेला आहे, अं, पंधरा वित्त आयोग अं, आयोगात भ्रष्टाचार केलेला आहे. संबंधित अं, जिल्हा परिषद अं, सदस्य यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. खूप न काम करता बिलं उचललेले आहेत आणि जे बी आमच्या कौसडीची राख रांगोळी केलेली आहे सगळी यांनी कौसडीची, यामुळं आम्ही निवेदन आ द्यायला आलेलो आहात आणि या निवेदनावर काही नाही झालं तर आम्ही पुढी पुढील वाटचाल आंदोलन करू असं.